तर ह्या दोन मुलांचा सहज मी शिकवत असताना, वर्गामध्ये शिकवत असताना ही ह्या मुलीला सहज नाराज दिसली, म्हणून मी तिला सहज विचारलं की बाळा, तुला काय झालंय, का रडायलीस तू, म्हणजे असं नाराज का दिसायलीस? तर ती खूप मोठ्या मोठ्याने रडू लागली. मग ती रडत असल्याचं कारण विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की माझे आई वडील कारखान्याला आहेत आणि त्यांचं खूप दुखायले मॅडम, आणि आम्हाला त्यांची खूप आठवण यायला लागली. आणि मग ते एवढं तिचं ते क्रोधाचं रडणं होतं की ते हृदयाला कुठंतरी छेदणारं होतं. खूप वाईट वाटलं ते त्यांचं ते ऐकून. आणि सहज मला व्हिडिओ बनवायचा नाद असल्यामुळे मी ते व्हिडिओ बनवला त्यांचा आणि तो व्हिडिओ टाकला तर तो खूप व्हायरल झाला, बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचला आणि बऱ्याच लोकांनी यूट्यूबला, त्याचबरोबर फेसबुकला, इंस्टाग्रामला खूप सारे कमेंट दिले, चांगल्या कमेंट दिल्या की गरिबांची परिस्थिती कशी असते, गरिबी खूप वाईट असते. आणि बऱ्याच जणांनी झेडपी शाळांबद्दल चांगलं वक्तव्य केलं की बाबा गरिबांची मुलं तिथं शिकतात, तर शिक्षक आम्ही सुद्धा झेडपीच्या शाळेमध्ये शिकून मोठे झालो आणि आम्ही पण आता या पदावर आहोत की आम्ही फुल नाही फुलाची पाकळी ह्या मुलांना मदत करायची आहे असं त्यांनी सांगितलं. पण मी सुरुवातीला नकार दिला, नको बुवा, आम्हाला काही गरज नाही, आमच्या शाळेतला शिक्षक स्टाफ आहे, मी आहे, आम्ही सर्व त्यांना मदत करतो, त्यांना वही पेन पुस्तक काही जर लागलं तर आम्ही त्यांना मदत करत असतो गोरगरिबांच्या मुलांना, आम्ही त्यांची ती जाणीव ठेवून, त्यामुळे आम्हाला तुमच्या मदतीची काही गरज नाही. परंतु बऱ्याच त्यांच्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या अशा कमेंट आल्या की मॅडम तुम्ही का असं करताय, तुम्ही का त्यांना मदत करू देत नाहीत, त्या गोरगरिबांच्या मुलांना काहीतरी आम्ही द्यावं अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि तुम्ही का नको म्हणताय. मग अशा बऱ्याचशा कमेंट ऐकल्याच्या नंतर मलाही वाटलं की चला बुवा, ते आपल्याला थोडंच मदत करणार आहेत, मुलांना मदत करायलेत आणि त्यांना जर काही भेटलं तर त्यांना खरंच त्या मुलांना आनंद वाटेल. अशा बऱ्याच जणांनी आम्हाला शाळेला मदत म्हणून ह्या गोरगरिबांच्या मुलांना शैक्षणिक साहित्य मिळावं म्हणून बऱ्याच जणांनी मदत केली. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावी, ज्यांच्या अंगणात झुकले ढग, ज्यांच्या अंगणात झुकले ढग त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे, आभाळा एवढी उंची ज्यांची, आभाळा एवढी उंची ज्यांची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत मळले जन्म ज्यांचे, मातीत मळले जन्म ज्यांचे त्यांना खांद्यावरती घ्यावे, त्यांना खांद्यावरती घ्यावे. अशा प्रकारे मातीत जन्म घेतलेल्या, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेल्या, संवेदनशील हृदय असलेल्या, मनामध्ये प्रेमाची, करुणेची, माया, ममता असलेल्या संवेदनशील लोकांनी शाळेला देणगी म्हणून दिलेली आहे. त्यांची मी नावं घेऊ इच्छिते तुमच्यासमोर.
<clears throat> Nilesh Vishwanath गवळी यांनी 3500 रुपयाची मदत केली. रमेश चंपतराव बागडे यांनी 1000 रुपये दिले आहेत. बोराडे अमर रवींद्र 500 रुपये दिले आहेत. अभिजित मधुकर हजारे यांनी 100 रुपये दिले आहेत. बालाजी बापूराव शिंदे यांनी 2000 रुपये दिले आहेत. सुभाष सदाशिव करे यांनी 500 रुपये दिले आहेत. अजिता मोहन सिंग सेंगर यांनी 500 रुपये दिले आहेत. असे एकूण 8100 रुपये आपल्याला इथे मिळाले आहेत यांच्यासाठी. तर त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळे शैक्षणिक साहित्य असेल, त्याचबरोबर हे 2-3 मुलांना, ज्या मुलांना हे तुम्ही आमची मदत पोहोचवा असं सांगितलं आहे, हे 2 मुलं त्यांच्यासाठी ड्रेस आणलेले आहेत. तर ते म्हणजे मी त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही, मी फक्त माध्यम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं, तर मी ते प्रामाणिकपणे तिथपर्यंत पोहोचवेल. तर मी ह्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते की त्यांच्यासाठी हे साहित्य आणलं आहे. थोड्या वेळाने आम्ही सगळ्यांच्या हस्ते त्यांचं वाटप करू. फक्त तुम्ही जे आमच्यासाठी इथपर्यंत आम्हाला पुरवलं आहे, ह्या मुलांना जी मदत पुरवली आहे, हे मुलांसोबत आम्ही शिक्षक लोक सुद्धा तुमचे खूप आभारी आहोत. तुम्ही जो विश्वास आमच्यावर दाखवला, जिल्हा परिषद शाळेच्या मुलांसाठी जे तुम्ही केलं, एवढा मनाचा उदारपणा दाखवला, त्यासाठी खरोखर शब्द अपुरे आहेत. एवढ्या मोठ्या मनाची तुम्ही माणसं आणि त्या मोठ्या मनाचं दर्शन आम्हाला तुमच्या ह्या अशा वागण्यातून झालं आहे. आम्ही खूप ऋणी आहोत तुमचे, एवढं मी बोलू इच्छिते. आणि माझ्या आयुष्यामध्ये मला म्हणजे मिळालेलं गुज मी तुम्हाला सांगू इच्छिते की उदरनिर्वाहासाठी शिक्षण अवश्य घ्या, पोट भरण्यासाठी एखादा उद्योग जरूर करा, पण त्याचबरोबर साहित्य, नृत्य, चित्रकला, खेळ अशा विविध ज्या कला आहेत त्या कला तुम्ही आत्मसात करा. कारण पोट भरण्याचं साहित्य तुम्हाला जगवेल, परंतु तुम्ही आयुष्य का जगावं हे तुम्हाला कला शिकवून जाते. एवढं मी बोलते. आणि त्यानंतर आमच्या शाळेतील गडदे सरांना सांगते की त्यांनी आभार मानावे, यासाठी गडदे सरही आभार मानतील. त्याचबरोबर सर्व अगोदर या सर्व मुलांनी त्यांना thank you म्हणायचं आहे. सर्वांनी एकदाच म्हणायचं, आम्ही तुमचे खूप आभारी आहोत, आम्ही तुमचे खूप आभारी आहोत.
हात जोडा, हात जोडा.
हात जोडून सांगा, आम्ही तुमचे खूप आभारी. हा हा सर दोन शब्द बोलतील.
तर बघा, आज आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीच्या वर्ग शिक्षिका आणि आपल्या शाळेच्या तंत्रस्नेही शिक्षिका जाधव मॅडमनी आपल्याला अध्यापनाबरोबर त्यांचा जो आवडता छंद आहे, गायन असेल, नृत्य असेल, छोटी छोटी नाटकं असतील, याच्या माध्यमातून मुलांचं अध्यापन तर करतातच आणि मुलांना प्रशिक्षित करून, ट्रेन करून सर्व संकल्पना मुलांच्या गळी उतरवण्यासाठी त्या सोशल मीडियाचा, मग या व्हॉट्सअपचा, फेसबुकचा, इंस्टाग्रामचा, मोबाईलच्या माध्यमातून मुलांना शिकवतात.
आणि छोटे छोटे व्हिडिओ करून त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी जाणून घेतात आणि त्या अडचणीवर, त्यांच्या समस्यावर तोडगा पण काढतात, विद्यार्थ्यांना मदत करतात वेळोवेळी. आणि त्यांच्या या कलागुणाला असाच वाव मिळो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो. त्यांनी या मुलांना शाळेतील त्यांच्या समस्या जाणून घेऊन जो त्यांच्या समस्या आहेत ज्या त्या बाहेर त्या मीडियाच्या माध्यमातून बाहेर गेल्या आणि बाहेरच्या त्या मीडियाद्वारे कळाल्यानंतर त्या माणसांनी की बाबा आम्ही पण तुमच्या मुलांना काहीतरी मदतीचा हात देऊ असं त्यांनी सांगितल्यानंतर मॅडमनी नको म्हणत म्हणत पुन्हा शेवटी त्यांना होकार दिला आणि त्या दानशूर व्यक्तींनी मॅडमकडं मुलांच्या खाऊसाठी, मुलांच्या साहित्यासाठी जे निधी दिला त्या निधीचा पुरेपूर वापर करून मॅडमनी त्यांच्या पदरचे 10-5 रुपये त्याच्यात टाकून अतिशय उल्लेखनीय साहित्य आपल्याला मुलांसाठी शाळेमध्ये आणलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या मुलांना ड्रेस आणलेत, त्याच्यामध्ये मुलांना वह्या, पेन, पेन्सिल, कंपास बॉक्स, पाण्याची बॉटल, खाऊ, स्केच पेन अशा विविध शालेय उपयोगी असं साहित्य आणलेलं आहे. या सर्व भरभरून आणलेल्या साहित्याचा मुलांनी सुद्धा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या शिक्षणामध्ये आपण कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही असं शाळेच्या वतीनं मॅडमनं तुम्हाला तर सांगितलेलंच आहे. या सर्व उपक्रमाबद्दल आम्ही मॅडमला शाळेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा उपक्रम उत्तरोत्तर प्रगती हे करत राहो असं त्यांना शुभेच्छा देतो. आणि या घेतलेल्या छोट्याशा कार्यक्रमाला आपल्या शाळेतील शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सातपुते सर, तसेच माळी सर, पिसुरे सर, आपल्या शाळेचे आपले शिक्षक मित्र संजय महाराज केंद्रे, आपलं संजय महाराज नेहरकर आणि आपल्या शाळेला गेल्या 2-3 महिन्यापासून आहे का नाही प्रशिक्षक म्हणून, ट्रेनिंग शिक्षक म्हणून आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांनीही त्यांच्यामध्ये असणाऱ्या विविध गुणाचं प्रदर्शन करत आपल्या मुलांना पारंगत करण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये जे आहे गुण कौशल्य ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. अशा नेरकर मॅडम आणि उपस्थित इथं इयत्ता पहिली दुसरीची सर्व मुलं यांचे या छोट्याशा कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी झालात, या कार्यक्रमाला शोभा आणली, याबद्दल शाळेच्या वतीनं आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.